Welcome back to VlogXplorations. So तुम्ही कन्सिस्टंटली 2 वीक्सपासून आमचे ब्लॉग्स बघत होतात आणि ॲक्च्युली तुम्हाला जसं माहिती आहे, मामाने सांगितलं की लॅपटॉपचा काहीतरी इश्यू झाला, त्यामुळे एडिटिंग नाही होऊ शकली, ब्लॉग्स होते ते थोडे थांबले. सो हा ब्लॉग आहे गोतांबीळचा. गोतांबीळमध्ये आम्ही जी मजा केली, लाईक आम्ही शूज लपवले आणि असे अजून म्हणजे तो एक पार्ट आहे, तो पोर्शन आहे ना, तो स्पेसिफिकली आम्ही शूट केला कारण आम्हाला खूप असं लाईक वाटत होतं मामाला आणि मला की हा एन्जॉयबल आहे. सो तुम्ही हा ब्लॉग बघा. सो नवऱ्याची आता आम्ही शूज लपवतोय, इथे ठेवतो. ठेवले ठेवले. हा अरे नंतर पाच किती 5000 बोल.
5000 रुपये जाणार.
आता आम्ही जागा चेंज केली, मामा बोलला म्हणून आम्ही इथे ठेवले. हे बघा तुम्ही शूज बघू शकता. सो
बाहेर सगळं.
लवकर भेटले नाही पाहिजेत म्हणून.
ठीक आहे.
जाऊया. सापडले?
अरे शोधतोय.
मावशीने इथंच कुठेतरी ठेवलेत, ते इथंच घेऊन आलेली शूज.
कुठे?
त्यांना खोटं बोललो. तू काय नवरीकडून आहेस मला माहित आहे. जाऊन शोधतायत ते तिकडे शूज सर्व. बाळू बाळू मामा शूज शोधतोय तिकडे जाऊन, त्याला खोटं बोललो, तो शूज शोधतोय तिकडे. ऐकतोय, याच्यावर लक्ष ठेव, याच्यावर लक्ष ठेव. याला अजिबात सांगू नको हॉलमध्ये आहे.
अरे माझी चप्पल कुठे आहे? माझी उडवलं कोणी? अरे माझी चप्पल कुठे उडवला?
भेटले शूज?
नाही नाही. कुठले शूज? कोणाचे शूज?
तुझे शोधतोयस ते.
मी नाही शोधत आहे काय.
मी सांगू शकतो.
हा.
पण मला एकट्याला द्यायला कसं आहे पाणी?
ए ए चाय पाणी. मग तसा मला ऑफर चांगला आलेला.
Done, deal done.
मग राय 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 तो राय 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 अजिबात नाही.
Deal done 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 done.
मावशी ए हा बघ,
काय काय नाही असं काय.
अहो फेरी बदलतोय.
आपण बघू ना नंतर, होऊन जाईल ना. काय आमच्या दोघांचं काम आहे ना, पण ते आम्ही ते बोलतो प्रश्न नाही ते.
रेकॉर्ड कर ना. दे. शूज काय भेटणार नाही एवढ्या लवकर.
कुठे शूज? हा भेटले भेटले भेटले. येस, विन झालेलो आम्ही, विन झालेलो आहे.
कुठली कुठली शूज, कुठले शूज
अशा तऱ्हेने आम्ही विन झालेलो आहेत. कुठे भेटलेले आहेत.
दाखव ना.
हा
कुणाच्या बाजूने? अरे आम्ही
शूज घेऊन गाडी कुठे आहेत शूज? मामाला बोललो शूज नाही आला, येतील बाहेर. अरे पण ती द्यायला तर पाहिजे. इकडे रेश्मा मावशीला पण कळलंय, तिचं लक्ष आहे.
काय तिच्या करण्याशी काय आहे?
अरे पण ती तिचं लक्ष आहे ना यार.
ती कुठे जाईल?
शूज लपवायलाच भेटत नाहीत.
इथं थांबलं तर डाऊट
मी घेऊन पळतो, मी घेऊन पळतो.
इथं नाही, पण ते इथं नाही.
आता आपण शूज घेणार आणि डायरेक्ट कारमध्ये जाऊन लपवणार. 2 मिनिटं
ऐ तू चावी दे इकडे, त्यांना डाऊट येईल.
चावी खिशात ठेवतो.
खिशात ठेव,
अरे मावशीचं लक्ष मस्तपैकी आहे, ती नुसती मित्र मावशीकडेच बघते.
तिला डाऊट आहे.
हा
माझी चप्पल कुणी उडवली? माझ्याकडनं पैसा मागायचा.
तुझी चप्पल तिथे मागेच असेल कोणाकडे तरी. मला घेऊन पळायचं बघ. मी बाळू मामाची घातले, तो माझ्या पाठी धाव घेईल.
बरोबर शानी आहे.
अगं हे मित्र मावशीला तिथे डायव्हर्ट करायला सांग. ते दिवाल कुठे दाखवतो?
नाही तर काय,
मन डायव्हर्ट, लक्ष डायव्हर्ट नाही करत त्याचं.
दे लवकर घे.
भेटतंय भेटतंय भेटतंय.
आणि पलशील ना असला जो पलशील. पल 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 गाडी
शूज लपणार आणि भेटणार.
पल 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 लवकर. अरे पण आणाय पण इकडे यायला लागेल. गाडी इथंच आहे, लॉक केलीस. इकडं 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 इकडं.
आता इथे शूज लपवतोय आम्ही. आपण चावी देणार नाही ना, कशाला हे करायचं. All set. आता की 2 ते 5 हजार मागू, नाही दिले तर शूजच नाही द्यायचे. तर आम्ही शूज लपवलेत आणि हा व्यक्ती कावरा बावरा झाला आहे <laughs> शूजसाठी. बघू शकता तुम्ही, डिस्कशन तेच चाललंय शूजचं. आणि हे आमचे काका, त्यांचे शूज लपले आहेत किचन मध्ये. तर आपण बघूया.
नाही,
15 दिवस 15 दिवस ठेव, काय प्रॉब्लेम नाही.
काय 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 बोलते? काय बोलते मावशी?
15 दिवस ठेव. हे बघ, इकडे गुप्तहेर पण आहे त्यांचे, ते दोघी.
मामा, जेवायला काय करू नको, काय भेटायचं नाही अजिबात.
जेवायला काय करणार? भेटणार भेटणार आम्ही.
नाही नाही भेटणार.
नजर आमची हे आहे,
बोलो जुबा केसरी.
भेटणार.
नजर आमची हे आहे.
बघू किती आहे.
तीक्ष्ण तीक्ष्ण नजर.
ओपन चॅलेंज भेटणार नाही ना?
ओपन चॅलेंज, मी चॅलेंज ऍक्सेप्टेड आहे.
ओपन चॅलेंज बोला. हा चल, तू पण 1000 रुपये देशील मग.
हा
तू पण 1000 रुपये देशील. हा चल.
आणि भेटले तर,
बघ.
भेटले तर आज जेवढे जेवल्यानंतर कबूल करायचं.
हा.
त्याला जेवण कडू लागेल.
जेवल्यानंतर कबूल.
एक ग्लास.
आहेत आहेत आहेत.
ना
तुला काय माहिती?
कुठे राहतो? मग ती बुटं ठेवलेली तुम्ही शोधा.
हो.
तुम्हाला माहिती आहे नवरा
मेन माणसं आहे.
तो बुटं
नवरा ठेवा, आम्हाला काय नाही. जेव्हा येणार तेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा दे.
आम्हाला
आम्हाला काय नाही फरक.
थांबा थांबा,
राहू दे ना, राहायचं ना त्याला.
बोला काय?
आराम आराम करा.
अहो, यांना जेवायचं, बाहेर चला बा.
नाही, थांबा थांबा पाठवा ना, आम्ही नंतर आरामात जेऊ.
अहो, त्यांना जेवायचं आहे. तुम्ही पहिले जेवलं नाही, आता आरामात काय?
आरामात जेऊ बाजूला होता.
हो, जेवायचं जेवा, तुम्ही उपाशी आहे. हा, तुम्ही पहिला काय लाव? अरे
तुम्ही पण जेवलेत.
अहो हो, म्हणजे बाहेर अडवा ना. आता आता उपाशी आहे. मग मी पण जेवलोय.
चल इकडे या.
पहा ना, तुम्ही आतमध्ये बसा. हा?
मामा थांबा जरा.
ए, जा बापरे. आता
काय झालं?
पैसे, मनी मनी
बुट्या द्या, मग पैसे देतो.
मनी.
बुट्या द्या, पैसे देतो. बुट्या दाखव, पैसे देतो. असं कसं?
पहिले पैसे.
मग नाही, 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 नाही,
पहिले पैसे.
एक मिनिट. बुटं लपवताना आम्हाला सांगितलं, बुटं लपवताना आम्हाला सांगितलं ना, लपवून ठेवताना पैसे
हो हो, मी याला
लपवताना आम्हाला सांगितलं ना.
सांगितलेलं. हा, अजिबात नाही, हळून
यहाँ से ले लो, यहाँ से दे दो, ऐसा आमचे नाही.
जमणार नाही, जमणार नाही.
नाही नाही, मग आम्हाला मग जमणार नाही.
नाही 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 नाही.
आम्ही नवे जो सगळे राहते ना.
मला पण घ्या, मला पण घ्या माझं.
ठीक आहे,
5000, 5000 कमी झाले. 5000, 5000,
5,000 म्हणजे ते 500 रुपये झाले,
5000.
मी का बोलतोय
हा, किती किती पैसे निघाले आम्हाला माहित आहे.
हा,
200 200.
मी का बोलतोय, त्याला बुट दाखवा तर.
5000, 5000.
हा, कुठे दाखवायचं?
पैसे बाहेर काढले, पैसे भेटले, पैसे हातात भेटले,
असं नाही, नाही, पहिले बुट दाखवा आम्हाला.
कुठं इथून आणून दाखवा,
पैसे हातात भेटले, कुठं भेटले?
आणाय पण गेले काय?
कुठं दाखवा, पैसे द्यायचे आम्ही ठरवू. कुठं दाखवा?
नाही नाही, पैसे हातात पाहिजे पहिले पैसे.
नाही नाही, बुट दाखवा तर पैसे.
आमचा विश्वास
नाही नाही, तुम्ही बुट हरवले असेल ना?
नाही नाही, तू लोक काढली, अजिबात काढली
आम्ही पाहिले नाही.
ए, बोल, तू आमची वहिनी आहे.
ती आमच्याकडची आहे.
आमची वहिनी आहे ती काय?
नंतर.
वहिनी बोला. त्याला काय हे करता आम्हाला काय?
हा, आवाज आणलाय.
इथे 200 दे.
5,000, 5,000, 5,000, 5,000.
5,000.
बुटं दाखवा.
बुटं दाखव ना पहिली, असं कसं
अहो, बुटं दाखवा ना.
पहिले पैसे टेकवा, पैसे टेकवा, पहिले पैसे टेकवा.
काय करा, हा बुटं इथं आणा. हा हा.
नाही, जाऊनच देणार नाही. नाही, अजिबात जाऊनच देणार नाही. हा,
आणि उद्या कुठे न्या सकाळी.
चला. अहो काका, ठरवा.
आपण येऊ.
काका, बघा काहीतरी.
आम्ही तर स्वतः चालू केला तर भेटली.
500 काय हो?
1000.
अहो, 1000 काय हो?
नाही नाही.
चला, तीन
ही बोलली कमी करा.
तीन.
500 दे, 500 दे.
तीन, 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 तीन.
500 दे.
ए, आज तू 3,000. हा, मावशी, मावशी बोलते, थांबा. हे थांबा, मावशी बोलते.
ओके.
तीन, मावशी, तीन.
आता बहिणीचा मावशीचा मान ठेवा. आता तुम्ही बहिणीचा अपमान करणार, आमचा नाही, बहिणीचा अपमान करणार.
कमी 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 3,000.
तुम्ही आता तुमच्या बहिणीचा अपमान करणार.
मावशी.
नाही, आम्ही काल बघितलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून टोटल 5,000 दिले.
सहा.
हा, बहिणीचा अपमान झाला.
सहा, 6,000.
1,000 रुपये कमी केले, 5,000.
6,000.
तुम्ही काय मोठा 500 दे.
नाही.
5,000.
500 दे.
नाही नाही नाही
हा?
नाही
नाही, मावशी. नाही, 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 नाही.
मोठी बहीण.
नाही. मम्मी, बाहेर हो.
ए, मोठी बहीण बोलते.
अजिबात जमणार नाही. नाही, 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 नाही.
एक मिनिट. सगळ्यात मोठी बहीण बोलली ती फायनल.
नाही, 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 हिला ओळखतच नाही आम्ही.
मुद्दाम काय समजत आहे काय?
बुट दाखवा आधी.
नाही, नाही,
नाही, चल, मी कमी करतो, मी कमी करतो.
हा, ओके.
तीन.
काय तीन? बुटा पहिली.
आता कमी केला, आता पुढे काय लागलो?
नाही नाही, बुटा
नाही, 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 नाही. आता पहिलं टेको हातावर.
बुटा आणा.
हा, मग बरोबर बोललो आम्ही.
नाही ना अहो, तीच बुटा आम्ही घालणार सगळीकडे.
बरोबर बोललो. हा.
तुम्ही नाही घेणार. आणा पहिली बुट.
पैसे
बुटा आणा पहिले.
नाही नाही, बुट दाखवा.
मावशी, मावशी बोल.
हात ठेवला म्हणजे पडती.
नाही, अजिबात जमणार नाही. नाही, नाही. नाही, अजून एक
एक
अजिबात
पैसे
नाही. नाही, थांबा, थांबा. तुम्ही जरा थांबा, थांबा, एक
आता
वरतून या, वरतून या.
आता एकच पाहून नाही का?
पुढे
हा, बसा, इथंच बसा.
हा पुढे ठेवा, 3000 रुपये
2 मिनिटं, 2 मिनिटं नाही, 2 मिनिटं. हो, तुम्ही आडवा. आम्ही नवरा तू पण बिना जेवलीस जेवलीस का?
जा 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 जा.
नाही नाही.
हा? आम्ही आता चपल्या घेऊया. चला बाहेर. आम्ही आता चपल्या घेऊ.
अहो काका तीन, अहो तीन,
नाही.
नाही नाही नाही, तेवढी नाही आता.
तीन.
बुडा बुडा बुडा.
अजून हे जरा वाढव.
ए, तुम्ही काल नाही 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 2000 घेतले,
हा,
कुठे कुठे
बहिणीने वगैरे घेतले.
हा,
मी कुठे भेटले? मी कुठे भेटले?
हा, कुठे गेल्या?
कुठे कधी? हो काय चुकीचं बघितलं, चुकीचं बघितलं,
कुठे गेल्या?
अहो, तुम्ही याच्याकडे घ्या.
चुकीचं बघितलं ते. नाही नाही.
आम्हाला आमच्या जावयाकडून घ्यायचे.
ए ए ए ए ए, मला माझ्या काकाचं ऐकू दे, माझ्या काकाचं ऐकू दे.
नाही, 3000.
किती?
अजून अजून दर वाढताय, फक्त एक नोट वाढते 500ची, बस झालं.
नाही नाही नाही
नाही
मग आता आता 500ची एक नोट फक्त.
नाही नाही नाही,
75% कमी केलो आम्ही.
हा.
अहो, आम्ही तेवढं आधी बोलला असतो जास्त आणलं असतं.
नाही.
मी आधी सांगितलं, आम्ही कमी आणलं.
1,000 बरोबर आहे.
हा, आम्हाला घरी आम्हाला घरी जाऊन
नाही नाही नाही, एक नोट, एक नोट, एक नोट. आले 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 आले, एक नोट आले.
हा, बाहेर आली, बाहेर आली.
नाही, आले आले.
आम्हाला घरी जाऊन आणायला लागेल. उद्या आम्ही वर्गला आलो
स्कॅनर देव, स्कॅनर देव.
उद्या तुम्ही कोथरूड तिकडे आला तर आम्ही 500 राहिले देतो.
तो वायफाय आहे तो.
चार्जिंग संपली, चार्जिंग संपली मोबाईलची, चार्जिंग संपली.
उद्या तिकडे 500 रुपये राहिले देऊ.
चार्जर पण नाही आमच्याकडे.
एक नोट वाढव, एक नोट.
नाही नाही नाही, बरोबर आहे. बुडं दाखवा ना, बुडं दाखवा ना, बुडं दाखवा ना.
उद्या आमच्या विश्वास ठेवू नको. उद्या नाही तर नाही,
एक नोट.
पहिले एक नोट नोट
नोट वाढव कुठं नाही तुम्ही.
नाही
नोट आली की
आम्ही तुमच्या विश्वास ठेवू कसं काय? तुम्ही आमच्यावर नाही ठेवत.
मग तुम्ही आम्ही कसं ठेवणार?
काका आता बघ.
एवढे पैसे काढले
अरे आम्ही एवढ्या
अहो, पण लांब दाखवा.
नाही नाही, बरोबर आहे.
ए माझ्या काकाचा मान ठेवा, 500 रुपये वाढवा.
अरे पण लांब कुठे दाखव.
500 रुपये
अरे लांब कुठे दाखवा.
हा?
ते ठेव पैसे.
नाही नाही नाही, नाही, लांबून कसं दाखवायचं काय?
तुमचा विश्वास नाही आमच्यावर.
तू घेऊन पळालास तर?
तुम्ही पैसे घेऊन पळाला.
नाही.
तुम्ही तर पहिले जेवता, तुम्ही पहिले जेवता, तुमचा काय विश्वास ठेवा? आम्ही उपाशी आहोत. तुमचा विश्वास ठेवा.
एक वाढव, एक वाढव.
नाही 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 नाही.
एकच नोट.
आता आम्ही दोन वर आलो, दोन वर.
नाही, काका, मान ठेवा.
एवढी माणसं आहे.
ए, आई बोलतो.
काय 500 कुठे दाखवा? तुम्ही कुठे दाखवत नाही?
हे बघ, खाल्लं नाही.
दाखवा.
ए ए, ऍडव्हान्स, ऍडव्हान्स मध्ये घ्या.
असं करा, कुठे समोर ठेवा?
15 तुम्ही घ्या पैसे, आम्ही घेऊ.
मग मी एकच बूट देतो, एकच बूट देतो. काय घेऊ?
तुम्ही
एक
पाठीकडे तुमच्या.
नोट बनवली दाखवणार पण देणार पण.
मी घालतो अजून पिशवीत घालतो.
त्या बाजूला बसते, थांब बसूया.
नाही, ए, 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 ए,
अहो, आम्हाला काय तुला?
एक नोट वाढेल, हा जातोय खिशात.
हा, फक्त 500.
बरोबर आहे, कुठं आणा? बरोबर आहे.
अहो, कुठं दाखवतो का?
हा, बरोबर. आता झालं, आता झालं. आता बरोबर आहे.
आम्ही होय,
हो, इकडे या, तुम्ही पाठी या आधी.
नाही, तुमच्यावर बुटं दाखवायची तर समोर ठेवा.
नाही, नाही, नाही.
बुटं तुझ्या हातात असणार, बुटं तुझ्या हातात असणार.
हा कवर पाठवेल.
एक नोट वाढ.
बुटं तुझ्या हातात असणार ना इथे.
अरे आम्ही काय बोलतो, ठीक आहे, 2000 रुपये असे दाखवा.
हा ना, मग बुटा आपण दाखवा ना पहिले.
आम्ही कुठं दाखवतो ना?
माणूस घेऊन या ना, पैसे तरी दाखवणार नाही.
हा,
500ची नोट.
नाही ना, बुटं घेऊन या ना पहिले, बुटं दाखवा इथे.
500 नोट 2000 मावशी पकडून ठेवा.
नाही ना, बुटं घेऊन या.
फक्त पकडून ठेवायचे.
दाखव लांब.
हातात मावशी पकडून, तुम्ही पण पकडा मावशी.
हा, दाखव आणि खिशात ठेव.
दोघांनी पकडून ठेवायचे. एक.
हा.
हा, चौथी.
डबल मोजा, डबल डबल मोजा.
अशी दुमडून मोजायची तर मला
येत आहे, येत आहे, येत आहे.
कुठं पाहिजे तिथे दाखवा. कुठं दाखवा, खिशात ठेव. एकदा लांब दाखव. हा, ठीक आहे.
नाही, दिलंच आहे, दोन पाहिजे.
आहे, बरोबर आहे, दोन आहे.
मोजून घ्या.
नाही.
मस्त आहे तर?
बाबा, तुम्ही का बसा.
त्यांना किती वेळा हे केले होतं माहितीये?
हा, चला.
आले.
200ची नोट आहे, 200ची नोट आहे, 200ची नोट आहे, 200ची नोट आहे, 200 आहे, 200.
एवढं बंडल नाही, आता नाही.
त्या दोन्ही वेगवेगळ्या दाखवा.
नाही, कुठं दाखवा.
200 रिटर्न घे. नाही, 300, 100 आले, 100. नाही, नाही, 2000 पूर्ण.
मया जास्त काढायला लागला.
लांब दाखव.
नाही, नाही, दाखव. हातात पकडून ठेवा मावशी.
आता ते कुठे दाखवा?
तू पण पकड मावशी, पण पकड. तू पण पकड.
नाही, आता आता अजिबात नाही. कुठं आला?
नाही, दोन अरे पण हातात पैसे तर पकडून
दादा तुला लागलं. तुझ्या हातात नाही.
नाही, नाही, असं कुठं कुठं
ठेव. तू पण पकड. कुठं बी हातात द्या. पैसे घेतलेत का?
हा?
पैसे घेतलेत का?
कुठे पडायला?
आमचा
अहो, पैसे असं आहे बघ, माझे पैसे इकडे कुठे, इकडे पैसे.
फोन करून असं पाहिजे.
असो, 1, 2, 3, हा, असे, असे, असे.
4.
हा, ओके.
कुठे येतात?
200ची नोट फोल्ड करून पण असं.
हा, कुठं आला? कुठं आला?
कुठे येतात?
मी पाठवलं कॉलेजला.
सो फायनली सेटलमेंट 2000मध्ये. ॲक्च्युली 5000 बोललेलो पण 2000 झाले. आता शूज घेऊन जातो, बघूया पुढचं.
2 मिनिट, 2 मिनिटं.
का टापटे नेऊ का तो?
दोन दिवस केले असेल, घरात नेऊन ठेवली नसती.
आता त्यालाच मुंबई. या. त्याला बोल ना मुंबई, त्याला काय माहिती?
हा, 2 मिनिटं कुठे नाही, 1 मिनिट कुठे नाही ना, 500 रुपये कमी.
हा.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
किती वेळ गेला?
मग तुम्ही वाढवत वाढत गेलं, आम्ही वाढवत कुठे गेलो, पैसे कमी करणार, पैसे कमी करणार आम्ही. मामा, तुम्ही आम्ही बघा, आम्ही कमी देतो, तुम्ही वाढत गेले, आम्ही लेट करणार, मग कमी करणार.
5 वरून किती वर आलो?
हा?
5 वरून किती वर
हा, मग आम्ही 2 महिन्याच्या एक वेळ येणार. 2 महिने एक वेळ येणार आम्ही लेट केलं तर. असं नाही, चुकीचं तुम्ही कुठे आता दिली पाहिजे, पैसे तुमच्या समोर आहेत, कुठे नाही असं झाले.
तिकडे आम्ही लंडनला पाठवले.
मग असं मला माहिती आहे.
जावई आमचा, जावई आमचा
चोरी का करता चोरी?
माझा भाऊ आहे.
चोरी का करता?
झाले, कमी झाले, एक नोट कमी झाली.
अजिबात नाही.
बरोबर, एवढं कसं काय?
हे दाखव, लांब दाखव. हे बघ कुठं आहे. हे बघ, हे बघ, दाखवतो. हे बघा, हे येत आहेत ना, येत आहेत ना.
नाही, नाही, नाही.
हे, ही, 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 ही.
ही नव्हती.
एक आहे, एक.
ही नव्हती. एक
1000 रुपये एक शूज. एक दे. आधी 1000 नाही, 1000 रुपये.
नाही, नाही, नाही. एक 1000 रुपये दे.
1000 रुपये दे.
हे बघ, एक भेटेल. एक घेता येईल.
1000 रुपये. 500. दोन नोटा, दोन नोटा.
अहो, मी लेस खोलून लेस देतो, लेस देतो तुला बांधायला.
लेस देऊ, 500 रुपये भेटले की लेस देऊ.
एक लेस काढून दे.
हा, लेस
घालायला जा. लेस घालायला जा.
नाही, कुठं गाडी इकडे?
बुड्या पाहिजे इकडे, बुड्या.
नाही, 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 नाही,
बुड्या आहे त्या. असं नाही, बुड्या आहे इकडे.
आम्ही पिशवी पण देतो.
आम्ही पकडणार, आम्ही थोडं पकडणार, आम्ही थोडं पकडणार, आम्ही थोडं पकडणार बोट.
नाही, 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 पैसे पैसे पहिले.
हे घे, हे घे. हा, पकडा. बूट, बूट, बूट.
ए, आता हात पकडून ठेव. ए, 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 ए. ए. फायनली 2000 भेटले. मज्जा आहे. 2000 आले. कसं वाटलं?
कसं वाटलं?
कसं वाटलं?
कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं?
बरोबर वाटलंय.
चला, राहू दे, चला.
सो I hope guys तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ, एन्जॉय करताय. आम्हीही एन्जॉय करतोय, तुमचा सपोर्ट आम्हाला त्या पद्धतीने भेटतोय. आणि येस, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही कमेंट्स आम्हाला चालतील, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचा फीडबॅक ॲक्च्युली आमच्यासाठी आता लर्निंग म्हणून सध्या आहे. सो येस, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि thank you for watching. आणि आपला अपकमिंग व्हिडिओ लवकरच येतो तुमच्या भेटीला. See you.